अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे जिल्ह्यातील विविध भागात झालेल्या शेती, पायाभूत सुविधा व सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथकाने सोलापूर जिल्ह्यात दौरा केला. या पथकात केंद्रीय ग्रामविकास विभागाचे अवर सचिव अभिषेक कुमार, ऊर्जा विभागाचे उपसंचालक करण सरीन, वित्त विभागाचे उपसचिव कंदर्प पटेल आणि जलशक्ती विभागाचे संचालक सत्येंद्र प्रताप सिंग यांचा समावेश होता. पथकाने वडकबाळ व हत्तूर, तिऱ्हे आणि शिवणी या गावांना भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. वडकबाळ येथे बंधाऱ्याची स्थिती, शेतीचे झालेले नुकसान, वीज वितरण कंपनीच्या सबस्टेशनवरील नुकसानीचा आढावा घेतला. हत्तूर येथे रस्त्यांची अवस्था, शेतीतील नुकसानीसह जिल्हा परिषद शाळेच्या नुकसानीची पाहणी करण्यात आली. तिऱ्हे येथे स्मशानभूमी, शेतीवरील नुकसानीची माहिती घेण्यात आली, तर शिवणी येथे घरांची पडझड व जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीच्या नुकसानीची पाहणी करण्यात आली. यावेळी केंद्रीय पथकातील अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसह सिंचन विहिरींच्या स्थितीची माहिती जाणून घेतली. पथकास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वडकबाळ, हत्तूर, तिऱ्हे, शिवणी येथे झालेल्या शेती, रस्ते, वीज वितरण, शाळा व स्मशानभूमीच्या नुकसानीची सविस्तर माहिती दिली. या दौऱ्यात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, सुमित शिंदे, उत्तर सोलापूर तहसीलदार निलेश पाटील, दक्षिण सोलापूर तहसीलदार किरण जमदाडे, सार्वजनिक बांधकाम विभाग, वीज वितरण कंपनी व इतर संबंधित विभागाचे अधिकारी आणि नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.